पिक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6584 कोटी रुपये अदा करण्यात आले.
आत्ताच दिली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी बातमी. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं, आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा निधी जमा करण्यात येत आहे. जो काय राहिलेला दुसरा टप्पा आहे तो आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव ज्या दिवसाची वाट पाहत होते तो दिवस आज अखेर आला आहे. 2020 पासून 2024 पर्यंत केंद्र सरकारने मंजूर केलेला पीक विमा दुसरा टप्पा आता जाहीर करण्यात आला आहे. आज दुपारी 2 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या रकमेचे वितरण सुरू होणार आहे. ज्या शेतकरी मित्रांना अद्याप पीक विम्याचा एक पण रुपया भेटला नाही त्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, आज पीक विमा दुपारी 2 वाजता जमा होण्यास सुरुवात सुरू होत आहे. पण फक्त याच महत्त्वाच्या 16 जिल्ह्यामध्ये निधी आज जमा होत आहे, कारण 2 टप्पे करण्यात आलेले आहे. आता पहा शेतकरी बांधवांनो, हेक्टरी 20,000 रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा करण्यात येत आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हा निधी जमा होत आहे अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. हा पीक विमा 2020 ते 2024 या 3 वर्षांचा प्रलंबित पीक विमा आहे, जो सोडण्यासाठी आज मुहूर्त लागल्याचं दिसत आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, State Bank of India, Post Payment Bank, Maharashtra Bank, Bank of India, जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा सहकारी बँक अशा विविध बँकांमध्ये खाते असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी रक्कम जमा करण्यात येत आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणते आहेत ते 16 जिल्हे, ज्या 16 जिल्ह्यामध्ये आज वितरण प्रक्रिया पार पडत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी नुसतं वाट बघत होते पीक विमा कधी येईल, परंतु आज सरकारने मोठी माहिती दिली आहे. मागील महिन्यांपासून अनेक शेतकरी पीक विम्याची वाट बघत होते. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ पसरले होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नव्हता. पत्रकारांनी याबद्दल विचारणा केल्यावर मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला तातडीने आज आदेश दिले आहे. हेक्टरी एकूण 20,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा करण्यात येत आहे. आता सरकारच्या माध्यमातून आदेश आले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्र्यांचा आदेश म्हणजे की हा अंतिम निर्णय असतो, त्यामुळे आता शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळत आहे. सरकारने 16 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे आणि या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचा दुसरा टप्पा आज सुरू झाला आहे. त्यामुळे 16 जिल्हे यादीमध्ये समाविष्ट आता झालेले आहे. बघा, पात्र शेतकरीच यासाठी पात्र राहणार आहे. म्हणजे की बघा, जर तुम्ही पात्र असाल तरच तुम्हाला निधी मिळणार आहे. आता पहिली पात्रता काय आहे? 16 जिल्ह्यांची यादी. या 16 जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमचं नाव येत असेल तर आज तुम्हाला पीक विमा येणार आहे. पीक विमा आज येईल, उद्या येईल अशी फक्त तुम्ही वाटच बघत होता, परंतु ठामपणे कोणीही सांगत नव्हते. आता मात्र मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन थेट सांगितलं आहे, पीक विमा आज दुपारी 2 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. जर तुम्ही 2020, 2021 किंवा 2024 मध्ये पीक विमा भरला असेल, तुमच्या खात्यावर पीक विमा सोडण्यासाठी आता मुहूर्त लागलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, ज्या दिवसाची तुम्ही वाट पाहत होता आता तुम्हाला प्रतीक्षा बघण्याची गरज नाही, कारण की पीक विम्यासाठी पात्र ठरलेल्या 16 जिल्ह्यांची यादी आता बँकांना देण्यात आली आहे. यामध्ये 2020, 2021 आणि 2024 या 3 वर्षांची यादी सरकारने जाहीर केली आहे. केंद्र सरकारने मंजूर केलेला हा 3 वर्षांचा प्रलंबित पीक विमा मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर आज जमा केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अंतिम निर्णय आता घेतल्याचं दिसत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कोणते आहेत ते 16 जिल्हे लगेच पाहून घेऊया. प्रत्येक पिकानुसार पीक विम्याची रक्कम वेगळी असणार आहे. म्हणजेच की तुमच्या पीक विम्याचे आता बघा, तुम्ही जर वेगळं पीक पेरलं असेल तर तुम्हाला वेगळा निधी मिळणार आहे. बघा, गेल्या 3 वर्षामध्ये जे काय नुकसान झाले आणि अर्ज भरताना नोंदवलेल्या पिकांनुसार तुम्हाला पीक विमा देखील मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही शेतकरी अर्धवट माहिती घेतात, त्यामुळे त्यांना अडचणी देखील येतात. तर कोणत्या पिकाला किती निधी मिळणार आहे हे त्यांना समजत नाही. आता मुख्यमंत्र्यांनी थेट आदेश काढल्याने हा निर्णय अंतिम झाला असून आता खरोखरच आता शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळत आहे. तर बघा, कोणत्या पिकाला किती निधी मिळत आहे. बघा, आता या ठिकाणी भात पिकासाठी उदाहरणार्थ सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी गेल्या 3 वर्षामधील नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी 50,000 रुपयापर्यंत पीक विमा शेतकऱ्यांना मिळत आहे. आज दुपारी 2 वाजल्यापासून जमा करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी ही खरोखर एक चांगली आणि मोठी अशी दिग्गज बातमी आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता बाजरी पिकाच्या नुकसानीसाठी बघा, आता या ठिकाणी उदाहरणार्थ सोलापूर, सांगली यासाठी हेक्टरी 32,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून आले आहे. त्याचनंतर शेतकरी बांधवांनो, भुईमुग पिकाचे गेल्या 3 वर्षामध्ये तुमचे नुकसान झाले असल्यास शेतकऱ्यांना हेक्टरी 45,000 रुपये 3 वर्षांचा मिळून पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा आज खऱ्या अर्थाने वाटप सुरू झालं आहे. ज्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळत आहे त्यांची यादी सरकारने दिली आहे. त्यामुळे आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी गोड ठरत आहे असं या ठिकाणी पत्रकारांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. सोयाबीन पिकाच्या नुकसानीसाठी जर तुम्ही 2022, 2021, 2024 बघा आता 2020 का असो, म्हणजे की तुम्ही जर पीक विमा भरला असेल तर 3 वर्षांचा मिळून हेक्टरी 55,000 रुपये सर्वात मोठा पीक विमा सोयाबीनसाठी मंजूर करण्यात आला आहे. तसेच मूग पिकासाठी 2020 बघा शेतकरी बांधवांनो, म्हणजे की गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये तुमच्या नोंदीनुसार तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. बघा 28,000 रुपये मुगासाठी मंजूर करण्यात आला आहे. आता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी ही बातमी ठरत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, एकत्रितपणे आता तुम्हाला सरकारच्या माध्यमातून पीक विमा मिळत आहे. उडीद पिकाचे जर तुमचे नुकसान झाले असेल, पीक विमा तुम्ही जर भरला असेल, हेक्टरी 25,000 रुपये 3 वर्षांचा मिळून पीक विमा आज जमा करण्यात येत आहे. त्यानंतर तूर पिकासाठी हेक्टरी 47,000 रुपये 3 वर्षांचा प्रलंबित पीक विमा आज जमा होत आहे. त्यानंतर बघा सर्वात मोठा निधी कापूस पिकासाठी आहे. कापूस पिकाचे जर तुमचे गेल्या 3 वर्षामध्ये नुकसान झाले असेल तर 60,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्याला निधी मिळत आहे. हा सर्वात मोठा पीक विमा फक्त आणि फक्त कापूस पिकासाठी सरकारने दिला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा आता कोणत्या 16 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण प्रक्रिया पार पडत आहे ते एकदा पाहून घेऊया. बघा 16 जिल्ह्यांसाठी शेतकऱ्याला आज निधी रक्कम जमा करण्यात येत आहे. तर बघा त्या जिल्ह्यांची यादी आज सरकारने स्पष्टपणे सांगितली आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जिल्हे आहे म्हणजे की बघा पहिला जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा. आता नंदुरबारमधून तुम्ही आपला व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबरच आहे. त्यानंतर आहे नागपूर, त्यानंतर परभणी, त्यानंतर यवतमाळ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा शेतकरी बांधवांनो, जिल्ह्याची यादी पाहिल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला काही कामे देखील आपण सांगणार आहोत जे तुम्हाला तात्काळ करून घ्यायचे आहे, नाहीतर व्हिडिओ पाहण्याचा काहीच उपयोग होणार नाही. तर बघा जिल्ह्यांच्या यादीमध्ये आता तुम्ही तुमचा जिल्हा आहे का हे पाहून घ्यायचं आहे, कारण की बघा जिल्ह्यांच्या यादीमध्ये यवतमाळ, बीड, जालना, धुळे आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे की ज्याला औरंगाबाद असे देखील म्हणतात. त्यानंतर बघा शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगली, नाशिक, अकोला आणि अमरावती आणि अन्य या ठिकाणी 8 जिल्हे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, आता जे बाकीचे जे 8 जिल्हे आहे, म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे आज फक्त 16 जिल्ह्यांची यादी दिली आहे. म्हणजे की पात्र जिल्हे आहेत ते 16 जिल्हे. या 16 जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर सरकारच्या माध्यमातून आज तुम्हाला निधी रक्कम मिळत आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी कोणकोणत्या शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांनी eKYC प्रक्रिया पार केली आहे त्यांना निधी मिळणार आहे. त्यासोबत ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card आहे त्यांना देखील निधी मिळणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात महत्त्वाचे पॉईंट तुम्ही जाणून घ्या. काही छोट्या छोट्या अशा गोष्टी आहे ज्या जर तुम्ही नाही केल्या तर तुम्हाला निधी मिळू शकत नाही, असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तुम्हाला सर्वात प्रथम eKYC करून घ्यावी लागेल, नंतरच तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जाणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, निधी उद्या येणार, परवा येणार, एवढा येणार, म्हणजे की बघा 35,000 येणार, तसं काही होणार नाही. सरकारने सांगितल्याप्रमाणे 20,000 रुपये हेक्टरीप्रमाणे निधी मिळणार आणि त्यासोबत शेतकरी बांधवांनो पिकांनुसार निधी मिळणार आहे. गेल्या 3 वर्षांचा पीक विमा अगदी काही तासामध्ये आता मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.